एप्रिल ते जून या 3 महिन्यात मालमत्ता कर भरल्यास 12 ते 16 टक्क्यापर्यंत मालमत्ता करात सूट मिळेल. जुलैपर्यंत दरमहा व्याजाची आकारणी केली जाईल. वर्षाअखेरीस 24% व्याज भरावे लागेल. चालू आर्थिक वर्षापासून मनपाने मालमत्ता करासाठी सप्ततारांकित धोरण राबवण्याचा निर्णय घेतला.
यामुळे मालमत्ता धारकांना सामान्य करामध्ये जास्तीत जास्त 10%, कमीत कमी 6% सवलत मिळणार आहे. सूट मिळण्यासाठी मालमत्ता धारकांनी ऑनलाईन कर भरावा, अशी माहिती उपायुक्त अपर्णा थेटे यांनी दिली. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी सप्ततारांकित धोरण राबवण्यास सुरुवात केली. यासाठी मालमत्ता धारकांनी किमान 5 तारांकित मूल्यांकन प्राप्त करणं आवश्यक आहे. यापूर्वी केवळ सुरुवातीचे 3 महिने सामान्य करामध्ये सूट मिळत होती. एप्रिल 10%, मे 8% आणि जून महिन्यात 6% याप्रमाणे ही सूट दिली जात होती. यामध्ये आता बदल करून सप्ततारांकित धोरणामुळे सामान्य करामध्ये जास्तीत जास्त 6% आणि कमीत कमी 6% सूट मिळणार असून त्यासोबतच सुरुवातीच्या 3 महिन्यासाठी लागू असलेल्या सवलतही दिली जाणार आहे. तसेच वर्षभरात ऑनलाईन बिल भरणा मालमत्ता धारकानं मनपाच्या वेबसाईटवर जाऊन वृक्षारोपण, कचऱ्याचं वर्गीकरण, रेन वॉटर हार्वेस्टिंग, सौर ऊर्जा, इलेक्ट्रॉनिक वाहन, महिलांच्या नावे मालमत्ता ऑनलाईन बिल भरणा करावा. 5 गुण मिळतील. मालमत्ता धारकांना करामध्ये सवलत घेण्यासाठी सप्ततारांकित मूल्यांकनाद्वारे कमीत कमी 5 गुण मिळतील. यामध्ये घरासमोर गच्चीवर वृक्ष लागवड, रेन वॉटर हार्वेस्टिंग, कचऱ्याचं वर्गीकरण, सार्वजनिक वाहतुकीचा वापर, ऑनलाईन बिल भरणा हे 5 गुण प्रत्येकी मालमत्ता धारकांना मिळणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.